हे पहा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी गणित शिकतोय. कशाच्या सहाय्याने? हे आपल्या बल्लीवरच्या शाळेचं हे नावांचं झाड आणि त्या झाडाखाली जे पत्ते पडलेले आहेत, पानं पडलेली आहेत, या पानांपासून आता आपण टेबल, पानांच्या साहाय्याने, पडलेल्या पानांच्या साहाय्याने टेबल तयार करतोय. आतापर्यंत आपण कोणकोणते टेबल तयार केले सांगा बरं? किती कितीचा टेबल केला? दोनाचा आणि दोनानंतर तीनाचा, बरोबर आहे? आता कोणता टेबल तयार करतोय तुम्ही? चाराचा. ओके, यस. चला, माझ्यानंतर बोलायचे तुम्ही. ज्यांनी पानं उचलली त्यांनी सगळ्यांनी बोलायचे. चार एके चार.
चार एके चार.
चार दुने आठ.
चार दुने आठ.
चार त्रिक 12.
चार त्रिक 12.
चार चौक 16.
चार चौक 16.
चारा पंचे 20.
चारा पंचे 20.
चार सक 24.
चार सक 24.
चार साता 28.
चार साता 28.
चारी आठे 32.
चारी आठे 32.
चार नम 36.
चार नम 36.
चार दहे 40.
चार दहे 40.
चला, पानं दाखवा तुमच्या हातातली. तुम्हाला जेवढी सांगितली होती तेवढी सगळ्यांनी असे गोल राऊंड करा. पानं दाखवा सगळ्यांनी. उचलली सगळ्यांनी? चार कोणाकडे? चार पानं कोणाकडे आहेत? चार. गणेश नंबर 1. चार पानं. चला, तिथं टाकून या, झाडाच्या ठिकाणी टाकून या. चार. आठ पानं कोणाकडे आहेत? चला, आठ पानं. चला, आठ नंतर चारच्या पाड्यामध्ये काय येतो? यस, आठ, 12, 16वाले. चला, चार चौक 16, चारा पंचे 20, चार सक 24, चार साता 28. हां, चार आठे 32. 32 कोणाकडे? यस. चार नम 36, मोंटी. आणि चार दहा 40. चला, यस, तुम्ही पण टाकून या बेटा. Very good. पहा, कितीचा टेबल शिकलो आपण? चाराचा. कितीचा टेबल शिकलो? चला, माझ्यानंतर मोठ्याने बोलायचं सगळ्यांनी. इकडे या, ग्रुपमध्ये या सगळेजण. चला, चाराचा पाडा बोलायचा आहे, मोठ्याने बोलायचं आहे. माझ्या समोर या, समोर या सगळेजण. बोला, मोठ्याने बोला. चारा एक चार.
चारा एक चार.
चार दुने आठ.
चार दुने आठ.
चार त्रिक 12.
चार त्रिक 12.
चार चौक 16.
चार चौक 16.
चारा पंचे 20.
चारा पंचे 20.
चार सक 24.
चार सक 24.
चार साता 28.
चार साता 28.
चारी आठे 32.
चारी आठे 32.
चार नम 36.
चार नम 36.
चार दहे 40.
चार दहे 40.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान, व्हेरी गुड.